संगमनेर येथे सुजय विखेंची बैठक संगमनेरमध्ये आगामी निवडणुका लक्षात घेऊन महायुतीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली या बैठकीला माजी खासदार सुजय विखे आणि आमदार अमोल खताळ उपस्थित होते यावेळी सुजय विखेंनी थोरातांवर जोरदार हल्ला चढवत संगमनेरमध्ये महायुतीची ताकद दाखवली संगमनेरमधील या बैठकीची राज्यभरात मोठी चर्चा सुरू आहे तालुक्याची निवडणूक हा शेवटच्या क्षणापर्यंत मी असेल आमदार असतील सगळे घटक पक्ष असतील आपल्याला जर यश प्राप्ती करायची असेल तर ही निवडणूक महायुती म्हणूनच आपल्याला लढवावी लागेल चिन्ह काय करू आपण जेव्हा विधानसभेला सामोरे गेलो तेव्हा विधानसभेमध्ये विचार केला नाही चिन्ह काय भारतीय जनता पार्टीचा

अपेक्षा पूर्ण करणे महत्वाचे हा कोणाचा एकट्याचा स्वाभिमान नाही ही कुठली एकट्याची महत्वाकांक्षा नाही सुजय विखेला काय वाटत आमदार अब्दुल खतरांना काय वाटत कपिल पवारांना काय वाटत किती निवडणूक नाही संगमनेर तालुक्याला काय वाटत संगमनेर तालुक्याला वाटत ता? की आपण सगळे एक संघ राहिलं पाहिजे शेवटच्या लढ्यापर्यंत उभं राहिलं पाहिजे आणि माननीय आमदार राधाकृष्ण विखे पटेल साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमदारांच्या मार्गदर्शनाखाली महायुती पूर्ण तालुक्यामध्ये पुढच्या तीन महिन्यामध्ये प्रत्येक निवडणुकीला सामोरे जाणार असतात नाही आमदारांना असं नमते की शूचनाच पाहिजे पण त्यांना पूर्ण जाऊन सांगितलं की नाही आमदार असं सांगता चालवायचं आहे आणि आमचं जोगान कुठून नाही झालं तर मग कपिल पवार किंवा बाकीचे त्यांचे जे ज्येष्ठ नेते त्यांना सांगितलं की आपल्याला घड्याळाशिवाय स्वतंत्र लढू हे सगळे ते लोक आहे ज्यांना त्यांच्या सत्याग्रहाची सोय इतर ठिकाणी होती ते लोक एक दिवस आमदाराकडे बसतात त्याच्यानंतर माझ्याकडे येतात त्याच्यानंतर तिकडे येतात आणि मग शेवट त्यांचा रस्ता यशोधन घडत असतो या लोकांना संगमनेर तालुक्याच्या विकासामध्ये रस नाही या लोकांना संगमनेर च्या विविध प्रश्नांमुळे त्यांना काही तिथे निर्णय घेणं नाही फक्त कसं हे सगळं एक परिवार कुठे या दृष्टिकोनातून काही ठराविक लोक कामाला लागलेले आहे आणि त्याच होऊ देणार आम्ही एक होतो आहोत

माहिती म्हणून आपल्याला काम करायचं आहे आपल्या सरकारच्या माध्यमातून आदरणीय फडणवीस साहेब असत आदरणीय शिंदे साहेब असत आदरणीय अजितदादा असत यांच्या माध्यमातून जो काही विकासाचा डोंगर गेल्या अडीच तीन साडेतीन वर्षापासून सुरू आहे पहिलं आपलं अडीच वर्षाच्या माहिती सरकारच्या कालावधीमध्ये सुद्धा लोकाभिमुख योजना भरपूर राबवण्यात आल्या आणि त्यावेळेस दादांच्या सूचनेनुसार आपण ज्या ज्या लाभार्थ्यांना लाभ दिला गेला होता त्या प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहचून आपली भूमिका त्यांना स्पष्ट दाखवली होती बोलून दाखवली होती की आम्ही विकासासाठी या निवडणुकीमध्ये लढत आहे परंतु दादा आता विकासाबरोबर आम्हाला थोड्या काही गोष्टी मी इथं छोट्या मोठ्या दुसऱ्या कार्यकर्त्यांना करावं लागत पण त्या दुसऱ्यांमध्ये सुद्धा आपले कार्यकर्ते चांगले आता तरबेच झाले फक्त विनंती राहील आपण समोर सगळ्यांना जे उमेदवार येतील त्यांनी सांगितलंय साहेबांच्या फायनल हे जे आहेत नामदार साहेब आणि सुजेता करतील परंतु त्यापूर्वी आपल्यातील जे काही थोडे काही प्रकार आपल्या काही कालावधीमध्ये जाणवले आज ते बोलणं योग्य नाही परंतु नंतर बोलायला बी संधी मिळणार नाही त्यामुळं फक्त विकास या गोष्टीला मानून आपण पुढे गेलं पाहिजे आज भोजापूरचं पाणी न बघितलेलं आज प्रत्येकाला गावामध्ये मिळाले पाणी बंद करण्याची अर्ज माझ्याकडे निवडण्याचं बंद करा वचापूरच बंद करा असे अर्ज यायला लागले परंतु जो विश्वास या संघटनेच्या जनतेने आपल्यावर टाकला होता एक वर्षापूर्वी आणि त्या विश्वासाचा सार्थ करण्याचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करायचे जबाबदारी मोठी होती पण ही जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने फिरून पुढे दिली त्यामुळे येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती दादा तुम्ही म्हणले जिल्हा परिषदेचा अध्यक्ष पण पर आम्ही आपल्याला शब्द देतो पंचायत समितीचा सभापती सुद्धा आम्ही या परिस्थिती जिल्हा परिषद पंचायत समितीला उमेदवार दौरा लागत होते आपल्याला उमेदवार बरंच वाड्यावर बसावं लागत होता आणि आज अशी परिस्थिती की आज आपल्याला सांगायची वेळ आली आहे का जो उमेदवार जनतेमध्ये राहील जनतेच्या प्रश्न सोडील ज्याची उमेदवारी वरतून जाहीर होईल त्याच्या पाठीशी सगळ्यांना निश्चित आपल्याला उभं राहून लागेल एक वर्ष झाला असेल आपल्याला दादा एक वर्षापूर्वी निवडणुकीची विधानसभेची असाच उत्साह आता असाच जोश या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये होता आणि त्याच्या परिपाक म्हणून तुम्ही सगळ्यांनी त्यावेळेस त्या पद्धतीने तनमन धडाने पडाला आणि आदरणीय नमदा दादा कृष्ण विखे पाटील साहेब असल डॉक्टर सुजय दादा असल यांनी ज्या ज्या सूचना दिल्या होत्या त्याचं पालन करून आज एक ऐद्यासिक याचा निकालला सगळ्या तरी तालुक्यामध्ये आपल्याला बघावेच कळवला आणि आपल्या सगळ्यांच्या आद्य म्हणून आम्हाला दादांनी समज दिली म्हणजे दादांनी खरंच सांगितलं आज आणि माताचा परिचय तर खूप कमी होता कामाची आणि नामदार सर्वांची जास्त परिचय असला त्यामुळे आज दादांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या

चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा